आपण तीन भिर
आज आपल्यासोबत हा विशाल आहे बघा. तर विशाल, नक्की भिरमुळे म्हणजे नक्की काय या सगळ्यांका सांग.
ॲक्च्युली हे भिरमुळे
नमस्कार मित्रांनो, मी ओमकार परब पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भिरमुळे. भिरमुळे म्हणजे माका काय नीट माहीत नाही हा. तर आज आपल्यासोबत असा विशाल राणे आणि गुंजन सुर्वे. तर विशाल आज आपल्याक दाखवतलो हा की भिरमुळे नक्की काय असतात आणि ते कसे खातात वगैरे, हे आज आपल्याक विशाल दाखवतलो. तर विशाल आता आपल्याक नवीन प्रकार एक दाखवता. काय नाव काय याचा?
भिरमुळे
भिरमुळे. हां हां अशी.
वेल हा भिरमुळ्याचो आणि एका आपली बेलाची पानं असतात ना, तशी तीन पानं असतात, म्हणजे समजण्याक सोप्या.
हां हां
आणि याचा मूळ हा या भिरमुळ्याचा, भिरमुळ्याचो वेल साधारणतः हे वेल आहे हे भिरमुळ्याचो. ते काठी घेतलं आणि काठी आपण हे खाणं आहे.
साधारण केवढं असतो रे हो?
तो साधारण वेलावरती बघायचा, वेल केवढं जुना दिसता, वेलाची जाडी केवढी आहे.
हां हां
पण असा भाऊ साधारण एवढं एवढं तरी असा भाऊ मोठं भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे. हे मोठं, हे थोडंसं मोठं आहे.
हां यो बघा.
पण पुन्हा एकदा खावच्या आधी त्याची मात्र खात्री करूची असता, ते पाना असत तो वेल तोच हा काय, नाही तर काय खाव आणि तोंडात खात सुटात.
<laughs> खात्री करणं आज मेहनत.
ह्यो भिरमुळच असा.
बघू शकतास तुम्ही भिरमुळो.
एका धुवूया आपण, म्हणजे धुवल्या धुतल्याच्या नंतर अजून जरा व्यवस्थित दिसत.
हम्म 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 चला. सो एक भेटलो. गुंजन, तुका बा आता काय गावता, तुका आता समजली ना वेल?
ही वेला
हा, हे बघ गुंजनाक एक सापडली. तसं नको ओढू, चाळू खाव्या ते माती. काठी घे काठी.
ही नाही, ही नाही वेल, ही ही वेला, ही वेला.
काठी.
खंय गेलो हर्षद?
हा
गेलो ग
हो, आता कुत्रो आहे ना.
हर्षद खंय गेलो?
तो मालवणा गेलो राज बरोबर. काय करतो गांधी?
हो नाही विचारलं ती वेल दाखव, वेली ती दाखवता कसं चावचो नाही ना?
हा काय करू? हातो नको, काय नाही करू.
खूप खोलवर आहे तो. खंय गेलो आपल्या हातातलं भिरमुळ खंय गेलो?
आता विशालला मोठो दिसलो हा, बघूया.
मोठो हा, त्याच्यामुळे खूप खोलवर गेलो हा. खूप मोठो हा.
हम्म
थोडंफार दिसलो असात तुमका केवढं मोठो हा तो.
ये. पाठी करू हा. चल ये, माथुर जा तो ये. काय नाही करू, काय हातो नको, काय नाही ते कडलं ते वाटतं ते असतं. ये चल ये, काय नाही ये. माथुरचं औषध लावतो ना, इकडे ये. या. हात नको पुढे करू, बघलंय नाही कोण बाहेर काढलं बघून काढू
मोडा नेलेलो दिसता. बाग एवढं मोठो
ह्याच्यापेक्षाही मोठे असतात, पण बऱ्याच दिवसांनी ह्यो पहिल्यांदाच माका एवढं मोठं भुरमुळं गावलो.
गावलो. चल तो बघतोय भेटलो.
इकडे ये, माथुर औषध लावतो ना. चल ये.
होय, ह्या साईडीक ना हे भरपूर असत, हे दिसतात आपणाक.
ये ये इकडे ये.
हे सगळे भुरमुळ्याचे वेल होत.
काठी आणू माऊ गेलो ना भाऊ, माऊ बघ
हे थोडेसे एक लालपट वेल होते. हे
बघ
तो गुंजांच्या हातीत दे.
दोन तीन भडा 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 तुमचं कोरडो आणि पांढरं भडा
हे पण असा एक हे वेल आहे, हे वेल आहे तो.
कोरडो पांढरं काळं काळं बाकी मग गार बडबड.
जास्त पावसाच्याच वेळी भेटतात ना?
हो, हे पावसात असतात भरपूर वेळपासून, पण ते आपणाक दिसतात कसे पावसात की त्यांका वेल येतात ना पावसात, त्याच्यामुळे आपणाक ते दिसतात.
हम्म, हम्म. हं, हं. हम्म.
काळे कुटकुटीत असल्यामुळे दिसना. इथे विचार.
आज आपल्यासोबत हा विशाल आहे बघा. तर विशाल, नक्की भिरमुळे म्हणजे नक्की काय या सगळ्यांका सांग.
ॲक्च्युली हे भिरमुळे भिरमुळे हेंका कधीपासून आणि कसा नाव पडला ह्या पण माका नाही माहिती आहे. माका कोणीतरी हे आम्ही ज्यावेळी लहान असताना शाळेत जायत होतो तेव्हा मजा म्हणून ही फळा सांगितलेली होती, जी जमिनीच्या आतमध्ये असतात आणि त्यांका वेल असतं एक. सेम आपल्या बेलाची जी जशी पानं असतात तशीच एका तीन तीन पानं असतात, तीन तीन पानं, आणि त्यांनी माका ह्याची ओळख पटवून दिलेली. हे भिरमुळे असत. हे आता साधारण आपणाक मोठो मिळालो, ह्यो छोटो असा आणि ह्यो साधारण असा. आणि हेंका आता आपण बघूया, म्हणजे मी तुमका दाखवतो हेंका असं पाण्यात धुवचे असत, धुवून झाल्याच्या नंतर ह्याची साल काढूची आहे आणि त्याच्यानंतर ह्यो असोच आपणाक खावचो. मी दाखवते, धुवून दाखवते.
चला चला. हम्म.
आपण ह्या आमच्या व्हाळाचं पाणी आहे, पावसामुळे मस्तपैकी व्हाळ वाहता हय. ठिकठिकाणी असे व्हाळ वाहतच असतात, चांगला स्वच्छ पाणी असतं, वरत्या डोंगर दऱ्यातून पाणी येतं. ह्या व्हाळात आपण आता हे धुवून घेऊया स्वच्छ एकदम. एवढं स्वच्छ धुवून झालेलो आहे, ह्याची आता साल काढूची आहे आपण, पण त्याच्या आधी मी बाकीचे दोन ते धुवून घेते पटापट. सगळ्यात पहिले आपण ना मोठ्याची साल काढून दाखवतोय, जा काय आपणाक भेटात. आपण आता बाहेर असो त्याच्यामुळे घराकडसून काय चॉपर बिपर आणणं नाही असे ह्यांचे साली काढूसाठी. जेवढे झपात झेपतील तेवढे आपण नकानं त्याची साल काढूया.
ह्याच्यावर घास ना जातली साल. हे बघ जातली. हे बघ, हे जात सा.
जसो घास धुवा आणि खातो.
हम्म.
थोडंसं जुन्यातलो हा, त्याच्यामुळे साल ह्याची पटापट निघणार नाही. कोवळे असतात त्यांची साल अशी ओढली का सपकन येतं.
थोडे थोडे शेंगदाण्यासारखे लाग माहिती ना.
खाल्लं
ना शेतीत खाल्लेलो आम्ही.
चारव सोलून झालेले असत. आता विशाल वर येऊन आपल्याक त्याची टेस्टिंग दाखवतला.
हे चारही झाले आहेत सोलून. आता ओमकार त्यातलं खाऊन बघता की भिरमुळो ह्याची चव नक्की काय असतं.
टेस्टिंग बघूया करूया.
मी ते खातोय, माका माहितीच असत.
हम्म, शेंगदाणे टाईप आहेत थोडे, तर बघू शकतास तुम्ही.
आपण जे भुईमुगातले जे भुईमुग काढतो तो सोलतो आणि त्याचे जे गर खातो ना सेम तसेच लागतं.
हा सेम सेम
हे माका वाटतं हल्लीच्या पिढीक हे भिरमुळे काय हे प्रकार माहितीच नसतो.
माहीत नाही.
ओमकाराक पण ज्यावेळेला मी सांगितलंय त्यावेळी तो आश्चर्यात झालो होतो की भिरमुळे म्हणजे नक्की काय. बघू शकतास हे भिरमुळे असत आणि
पूर्ण घेतलं ना डोक्यापर्यंत.
एक टाइमपास पण मस्त होता, आपलो वेळ निघान जाता हे भिरमुळे शोधून काढून खाण्यात. आणि जी काय मजा एक असता ती अफलातून मजा असता, जी मजा आता ओमकारान अनुभवल्या.
नक्कीच. आणि जर तुमका आता कोणी बघता त्याच्यातल्याक जर हे माहीत असतील भिरमुळे तर नक्की आमका कमेंटमध्ये सांगू विसरा नको की बाबा आम्ही ह्याच्या आधी खाल्लं म्हणून.
माझ्या मते तर हल्लीच्या पिढीक हे भिरमुळे माहिती नसतील, पण त्यांका जर कोणी सांगितलं नसत की भिरमुळे काय प्रकार असतात तर नक्कीच आमका कमेंट करून सांगा की भिरमुळे कोणी कोणी खाल्ले.
चला, thank you.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण जो एक भिरमुळेचा व्हिडिओ बघितलात आणि अशाही प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे कोकणात आमच्या काय काय असतात त्या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवतलो. परंतु ह्या व्हिडिओ तुम्ही एक लाईक करूक विसरू नको, सबस्क्राईब करूक विसरू नको आणि शेअर करूक विसरू नको.